सुषमा अंधेरे यांनी संग्राम जगताप यांना चांगलं सुनावलं त्याचं झालं असं की गेल्या काही महिन्यापासून संग्राम जगताप यांनी हिंदुत्ववादीची भूमिका स्वीकारली हिंदुत्ववादी भूमिका स्वीकारल्यानंतर त्यांचे जिथे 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 सभा झाल्या त्यांचं भाषण झालं त्यांनी त्या त्या सभेमध्ये भाषणामध्ये टार्गेट केलं दिवाळीच्या चार पाच दिवसा अगोदरच आहिल्यानगर मध्ये एक सभा झाली होती या सभेला गोपीचंद पडळकर संग्राम जगताप हे बाकीचे कार्यकर्ते देखील होते त्यावेळेस संग्राम जगताप हे स्पष्टपणे म्हणाले यावेळेची दिवाळीची खरेदी कोणत्याही मुस्लिम बांधवाच्या दुकानामध्ये करू नका आपले समजणारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुस्लिम देशातून तेल विकत घेतात मग गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांनी आपल्या देशाच्या विश्वगुरू म्हणजे पंतप्रधानांना सांगावं मुस्लिम देशाकून कोणत्याही प्रकारचा व्यवहार करू नये त्यांच्याकून तेल विकत घेऊ नये जर दिवाळीची खरेदी मुस्लिम बांधवांकून करायची नसेल तर संग्राम जगताप यांनी गावागावामध्ये जाऊन बांगड्यांचा व्यवसाय करावा नेमका सुषमा अंधारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संग्राम जगताप गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल काय म्हणाल्या मुळात हे राजकारण शिजवणारे म्हणजे पातळ यंत्रे राजकारण करणारे देवेंद्र फडणवीस आहे मला फडणवीसांच्या वर काही प्रश्न विचारायचे तुम्हाला खरेदी करायची नाही का मुस्लिमांकडून करू नका पण आमदारांनी हे लक्षात घ्यावं कॉप्या करून पास झाल्यासारखं बोलू नये जर खरंच मुस्लिमांकडून काहीच खरेदी करायची नसेल ना तर त्याची सुरुवात आपण ज्या आखाती देशांकडून जे तेल घेतो ना तिथून करावं की आम्हाला लागणार जेवढं काही तेल आहे ते आखाती देशांकडून आम्ही घेणार नाही एकाही मुस्लिम देशांकडनं आम्ही आखाती देशांकडनं आम्ही तेल घेणार नाही हे एकदा आपल्या विश्वगुरूला त्यांनी सांगावं त्यांनी ऐकलं की मग खाली लोकांना सांगावं बाकी काही शानपण पाजळण्याचा अर्थ नाही काही लोकांच्या गरजा असतात त्याच्यावर मला काहीच बोलायचं नाही पोलिटिकल सर्व्हाइवलमध्ये सध्या भाजपच्या लोकांमध्ये एक गरज काय आहे का, का। भाजपमध्ये दोन वर्ग तयार झालेले आहेत एक भाजपमधला मूळ संघी वर्ग आहे हा मूळ संघी वर्ग शांत आहे तो काहीच बोलत नाही आणि जो वर्ग बाहेरून आलेला आहे आणि जो नव्याने दाखल झालेला आहे त्यांची गरज आहे की आम्ही तुमचेच आहोत किंवा आम्ही अधिक प्रामाणिक आहोत हे ठसवून सांगण्याची जसं आपल्याकडे काय म्हणता येईल बाटगा अधिक कडवा असतो म्हटल्यासारखं तर त्यामुळे त्यांची ती गरज आहे सतत बडवेपणा करणं आक्रोश करून सांगणं अक्रस्ताळेपणा करणं हातपाय आपटणं तुम्हाला जर आठवत असेल तर नवीन नवीन ज्या काही चित्रविचित्र बायका इकडून राष्ट्रवादीकडनं तिकडे गेल्या होत्या त्याही अशीच हातपाय आपतायच्या अक्रस्ताळीपणा करायच्या आणि मग त्यांना जेव्हा मिळालं तेव्हा ते शांत बसल्या मिळेपर्यंत हे सगळं करणं गरजेचं कर असतं सो त्या अनुषंगाने आणि ही सवय लावली भाजपने लावली याच्यातला जो मूळ संघी आहे त्यांना माहिती आहे नेमकं काय चालतंय ते त्यामुळे मूळ मुल संघींनी ठरवलं की आपण फक्त विचार देऊया आणि बाजूला बसूया बॅकसीट घेऊया बाकी अक्रस्थाळेपणा करण्यासाठी ही सगळी जी बाहेरून आयात केलेली कंपनी आहे ही सगळी आयात केलेली मुल कंपनी हे सगळं सांभाळेल त्यामुळे मूळ संघी बघा तुम्ही जे मूळ आहेत संघाच्या मुशीतनं आलेले मग ते सुधीर मुनगुंटीवार असतील ते चंद्रकांत पाटील असतील हे मूळ आहेत लोक ही लोक काही बोलत नाहीत ही लोक शांत आहेत एकदम बाहेरून आयात करून आलेल्या लोकांना स्वतःची नवी जागा तयार करायची आहे ती जागा अशी आदळ केल्याशिवाय होत नाही एवढाच त्याचा अर्थ आहे याचा खाली लोकांवर काही परिणाम होत नसतो गावगाड्यातली लोक सुखाने आणि अत्यंत आनंदाने एकत्र गुन्ह्या गोविंदाने राहतात माझ्यासोबत आता उमेर शेख आहे उमेर शेख माझ्या घरातला आहे माझ्या कुटुंबातला माणूस आहे माझा भाऊ आहे सुखदुःखाला आहे आणि असे अनेक उमेर अनेकांच्या आयुष्यात असतात आणि काय सांगितलं संग्राम जगतापने की नाही म्हटलं काही ज्यांचा बौद्धिक स्तर नावाची गोष्ट नाही आहे ज्यांना दिवाळखोरी आलेली आहे त्यांना हे कळत नाही की अरे आता सणसूद आहे दिवाळीला लेकीवाळी घरी येतात आणि गोरगरीब माणूस ह्या सगळ्या जागीरदार माणसं येतं यांना सण माहीत नाही राजाला दिवाळी माहीत नाही पण गोरगरीब माणूस गोडधोड करतो आणि आपल्या लेकीवाळीला तो बांगडी चोळी करतो आणि बांगडी भरायला गावात कासाराचा धंदा करणारी सगळी मुसलमान आहेत संग्राम जगताप बांगड्या भरायला जाणार आहे का मग संग्राम जगतापला जर धर्म टिकवायचा असेल तर त्यांना बांगड्याची टोपली घेऊन गेलं पाहिजे तिथे हलकट आहे हा हे असं जाती धर्मांमध्ये विष पेरणारी लोक हे लोकप्रतिनिधी असू शकत नाही हे लोकप्रतिनिधी नाही हे हे दंगलखोर लोक आहेत आणि अशा दंगलखोर लोकांकडून दंगल लोका आम्हाला वेगळ्या अपेक्षाही नाहीये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चुकीची रेफरन्स देणारी माणसं अभ्यासच करत नाहीत खरंच जर बाबासाहेबांचा रेफरन्स यांना द्यायचा असेल ना तर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या मानवतावादामध्ये विष पेरणाऱ्या संघी विचारांना कडाडून विरोध केला जर खरंच बाबासाहेबांचा संदर्भ द्यायचा असेल त्यांच्या पुस्तकांचा संदर्भ द्यायचा असेल बाबासाहेब यावं म्हणले म्हणले सांगायचं असेल तर बाबासाहेबांचा पहिला एकच विचार स्वीकारायची हिंमत ठेवा आर एस एसचे चे हेडक्वार्टर उद्ध्वस्त करा आणि नागपूरच्या दीक्षाभूमीवर सरेंडर व्हा मग आम्ही तुमची पाठ थोपतो हेच अपेक्षित आहे त्यांना चांगल्या लोक काम करतात त्यांचं उदात्तीकरण झालंच नाही पाहिजे दंगलखोरांचं उदात्तीकरण झालं पाहिजे कारण माध्यम जेव्हा पुन्हा पुन्हा नाव घेतील ना आणि पुन्हा पुन्हा नाव घेऊन त्यांना बातम्या ठेवतील तेवढं त्यांचं ग्लोरीफिकेशन होईल तेवढं त्यांचं उदात्तीकरण होईल आणि ते उदात्तीकरण आपण सगळ्यांनी टाळलं पाहिजे काही लोकांची नावं घेणं सुद्धा आपण टाळलं पाहिजे कारण गावगाड्यामध्ये राहणारी जी माणसं असतात आम्हाला आजही यांनी मराठा ओबीसी करून टाकलं अहो सगळ्या मराठा पाटील देशमुख आमच्या सगळ्यांच्या घरांमध्ये कुठल्याही जातीचा असो तो साळ्याचा असू देत कोळ्याचा असू देत कुंभाराचा असू देत कुणाचाही असू देत ऐन नवरात्रीच्या काळामध्ये जे आम्हाला जी माळ लागते ना देवीला घालायला ती आजही आमच्या माळीन मावशी आणून देतात ते कुठलं काढलं यांनी खूळ गावगाड्यातला मराठा साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार बागवान सुतार लोहार कुंभार आम्ही सगळी माणसं गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदारी आहोत ज्यांना गुन्हा गोविंदाने नांदू द्यायचं नाही ज्यांना इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न चर्चेत येऊ द्यायचे नाहीत ज्यांना पुण्या मुंबईतली कोयता गँग आणि वाढती गुन्हेगारी यावरती काहीच बोलायचं नाही ज्यांना इथे ऐन पावसाळ्यामध्ये काय आमचे हाल झाले त्याच्यावरती चकार शब्द काढायचा नाही अशा सगळ्या नतदृष्टांनी मिळून हा खेळलेला डाव आहे आणि जनता यांच्या असल्या कुटील डावामध्ये अडकणार नाही तुम्ही कितीही काहीही जाती धर्मांवर गेलात तरी आम्ही मात्र पाऊस पूरग्रस्त शेतकरी वाढती गुन्हेगारी आणि बिल्डरांनी घोटलेला गळा या सगळ्यांवर कारण पुण्यात ज्या पद्धतीने आज पुण्यामध्ये जैनांचा एवढा मोठा मोर्चा आहे पाचशे सातशे कोटीची जागा हडप केली काय गरज होती भाजपच्या मंत्र्यांची त्या जागांवरती एवढा डोळा ठेवायची हे सगळे मुद्दे महत्वाचे आहेत आणि या मुद्द्यांवर प्रश्न विचारले गेले पाहिजे त्यांचा प्रॉब्लेम काय आहे की ते चेक करतायत इथला मुस्लिम प्रचंड समंजस आहे हे प्रयोग याच्या आधी झालेत मुस्लिम यांच्यावर रिॲक्ट झाले मुस्लिमांना माहिती आहे हे पैशापासरी लोक आहेत यांच्या राजकीय करिअरसाठी करतात त्यांनी हे ख्रिश्चन टार्गेट करायला सुरुवात केली मध्ये मध्ये यांनी घेण्याचा प्रयत्न केला उपवर्गीकरणाचा जो विषय आहे की इथल्या शेड्युल कास्टचं उपवर्गीकरण असं करून अनुसूचित जातीतल्या लोकांमध्येच भांडणं लावायची मातन वर्सेस बौद्ध वगैरे असं करायचं पण याचा परिणाम काहीही होत नाही देवेंद्रजी जरा वेगळ्या ट्रिक्स लढवा देवेंद्रजी ही असली सगळी पिलावळ वाढवण्यापेक्षा आणि याच्यात तुमचा वेळ घालवण्यापेक्षा इथल्या पूरग्रस्तांचे प्रश्न कसे सोडवता येतील कोयता गँगला आवर कसा घालता येईल निलेश घायवळ सारखे गुंड आणि पुण्यामध्ये ऐंशी ज्या गँग सक्रिय झाल्या त्या गँग कुणाच्या आशीर्वादाने सक्रिय झाल्या इथल्या जैन संस्थानांची जमीन हडपणारे तुमचे आमदार खासदार त्यांना कसा आवर घालता येईल अनेक बिल्डर ज्या पद्धतीने भाजपाचा आश्रयस्थानामध्ये राहत आहेत त्याच्यावरती लक्ष द्या कैद्यांचा जो खाद्य घोटाळा झाला त्याच्यात तुमचीच माणसं कशी अडकली आहेत बोलायला लावू नका त्याच्याकडे लक्ष द्या हे हे जाती धर्मातलं विष पेरणं हे तुमचं पाताळयंत्री राजकारण दाखवणार